महाराष्ट्रात गेल्या काही दशकांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा अत्यंत संवेदनशील राहिला आहे. न्यायालयीन लढाया, आंदोलनं, राजकीय खेळी आणि भावनिक आवाहन या सर्वांमुळे हा प्रश्न सतत चर्चेत असतो. मात्र या संपूर्ण वादविवादामध्ये एक ऐतिहासिक संदर्भ फार महत्त्वाचा आहे. तो म्हणजे dr. Babasaheb Ambedkar यांनी स्वतः मराठा समाजाला आरक्षण देण्याचा विचार मांडला होता. dr. Babasaheb आंबेडकरांनी 1942च्या खराडे आयोगासमोर मराठा समाजाचा मागासवर्गीय म्हणून उल्लेख केला होता. त्यांनी स्पष्ट केले होते की, मराठा समाजातील मोठा घटक शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. त्यामुळे त्यांना आरक्षण मिळायला हवे. आंबेडकरांचा दृष्टिकोन नेहमीच तत्त्वनिष्ठ होता. आरक्षण हे केवळ न्यायासाठी आहे, विशेषाधिकारासाठी नाही. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या खरोखर मागे असलेल्या घटकांना वर काढण्यासाठीच हा उपाय आहे, हे त्यांनी स्पष्ट केले. आंबेडकरांनी सांगितले की, आरक्षण हे केवळ त्या गटांना मिळायला हवे जे खरोखरच संधीअभावी मागे राहिले आहेत. सत्ताधारी किंवा संपन्न गटांना त्याचा उपयोग देणे हा सामाजिक न्यायाचा अपमान ठरेल. आश्चर्याची बाब म्हणजे त्या काळात मराठा समाजाने या प्रस्तावाला उत्साहाने प्रतिसाद दिला नाही. मराठा समाजातील नेतृत्ववर्ग, विशेषतः जमीनदार आणि सत्तेच्या जवळ असलेले लोक, स्वतःला मागास म्हणून घोषित होण्यास तयार नव्हते. मराठा ही ओळख त्यांना अभिमानाची वाटत होती. स्वतःला मागास म्हणून स्वीकारणे हा त्यांना प्रतिष्ठेला धक्का वाटत होता. म्हणूनच 1942मध्ये जेव्हा बाबासाहेबांनी आरक्षणाची दारं उघडी ठेवली, तेव्हा मराठा समाजातील प्रमुख गटांनी त्याचा फायदा घेतला नाही. उलट त्यांना समाजातील प्रतिष्ठा आणि राजकीय वर्चस्व अधिक महत्त्वाचे वाटले. हीच संधी वंचित राहिली आणि पुढील काळात ओबीसी, दलित, आदिवासी आदी समाज आरक्षणाच्या छत्राखाली आले, पण मराठा समाज मात्र त्याबाहेरच राहिला. आज परिस्थिती उलटलेली आहे. मराठा समाजातील मोठा वर्ग शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या मागे असल्याचे आकडेवारी दर्शवते. रोजगार, शिक्षण आणि संधीच्या असमानतेमुळे मराठा समाज आरक्षणाची मागणी करत आहे. manoj jarange patil यांच्यासारखे नेतृत्व उदयास येऊन आंदोलन करीत आहे. राज्य सरकारने कायदा करून आरक्षण दिले, पण सर्वोच्च न्यायालयाच्या 50% मर्यादेमुळे तो निर्णय रद्द ठरला. यामध्ये आंबेडकरांचा दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा ठरतो. त्यांनी त्या काळी दाखवलेली दिशा आजही मार्गदर्शक आहे. आरक्षण हे भावनिक आवाहनावर नव्हे, तर सामाजिक, आर्थिक मागासलेपणाच्या आकडेवारीवर आधारित असायला हवे. बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा समाजाला आरक्षण देऊ केले होते, पण त्या काळी समाजाने ते नाकारले. आज मात्र त्याच समाजाला आरक्षणाची गरज भासत आहे. इतिहासाने एक वळण घेतले आहे. बाबासाहेबांचा संदेश स्पष्ट होता. आरक्षण हे हक्क नाही, तर सामाजिक न्याय मिळवण्यासाठीचे साधन आहे. जर मराठा समाज खरोखर मागास असल्याचे ठोस पुरावे आहेत, तर त्यांना आरक्षणाचा लाभ मिळायलाच हवा. पण हा लाभ समाजातील संपन्न वर्गाने खेचून न नेता खऱ्या अर्थाने दुर्बल घटकांपर्यंत पोहोचावा.